नमस्कार मित्रांनो, मी नरसिंग भुरे Aarogyadoot News मध्ये तुमचं मनापासून स्वागत करतो. आज एक अशी गोष्ट जिचं शेवट दुःखद आहे, पण सुरुवात माणुसकीनी भरलेली आहे. पाचोरा शहरातील अतुल येवले एक साधा, शिस्तबद्ध, निस्वार्थ सेवेचा ध्यास असलेला तरुण. रोज सकाळी देवदर्शन, गायीसाठी हिरवा चारा, प्रेमानं त्यांच्या डोक्यावरून हात फिरवत बाय गाय म्हणणारा हा तरुण एक दिवस अचानक नाहीसे होतो. सतरा जुलै दोन हजार पंचवीस, सकाळची वेळ. अतुलची दुचाकी गाडी एक जुनी आणि धोकादायक विहिरीजवळ आढळून आली. मोबाईल विहिरीच्या कडेला होता. काळजाला धक्का बसला. संशयाची साखळी जुळू लागली आणि काही वेळातच भीतीची शंका सत्तेत उतरली. विहिरीतच अतुल होता. विहीर एकशे पन्नास फूट खोल, अंधारी, गढूळ पाण्याने भरलेली. शासनाचे दुर्लक्ष आणि गावकऱ्यांचे संताप हे चित्र ठळक होतं. दुसऱ्या दिवसापासून शोध मोहीम सुरू झाली. पोलीस यंत्रणा, पत्रकार, स्थानिक युवक. पण एक प्रश्न सगळ्यांना गाठत होता, विहिरीत कोण उतरणार? आणि हाच एक क्षण जिथं एक माणूस देवदूत म्हणून समोर आला, हुसेनभाई मच्छीवाले. पाण्यात मरण आहे हे ठाऊक असतानाही हुसेनभाईने न थरथरता, न मागे वळता पाचोऱ्याच्या काळजातून उतरलं. तो काळोख्य पाण्यात, खोल अंधार, कुजलेले पाणी, मृत्यूच्या सावल्या, पण हुसेनभाईंनी ते सगळं पार केलं आणि शेवटी अतुलचं प्रेत बाहेर काढलं. त्या क्षणी हुसेनभाई बनले पाचोऱ्याचे जलवीर. त्यांच्यासोबत होते राज अमृतकर, लक्ष्मण पाटील, P S I Pandurang Sonawane, Rahul Shimpi आणि अनेक स्थानिक तरुण. हे सगळं माणूस माणुसकीचं खरं सैनिक. पाचोरा पोलीस स्टेशनमध्ये त्यांचा गौरव करण्यात आला. हुसेनभाई आणि राज अमृतकर यांचा सत्कार झाला. पत्रकारांनी मिळून एकवीसशे रुपयाची रोख रक्कम देऊन त्यांचा कृतज्ञतेने स्वागत केलं. यावेळी पोलीस निरीक्षक पवार, पत्रकार बंधू सी एन चौधरी, संदीप महाजन आणि तालुक्यातील अनेक पत्रकार उपस्थित होते. हे सत्कार नव्हतं, ही होती एक भावना, गावच्या काळजातून उमटलेली धन्यवादची साथ. अतुल येवले गेले, पण त्यांच्या आठवणी अजूनही मंदिरात फिरतात, गायींच्या डोळ्यात मिसळतात आणि गावच्या मनाला स्पर्श करून जातात. मित्रांनो, हा केवळ मृत्यू नव्हता, ही एक शिकवण होती की जात, धर्म, वंश काही असो, माणुसकी सर्वात मोठा धर्म आहे. एक हात जोडून अतुल येवले यांना श्रद्धांजली आणि हुसेनभाई मच्छीवाल्यांना सलाम ठोकूया. Aarogyadoot News पाहण्यासाठी लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.